बिना सुपर सुपरफास्ट चार बैल पडतील गुलाला साठी लढत कोण बाजी मारणार ज्या बैलांची चर्चा खंड महाराष्ट्रावरे असे नामवंत चार बैल पडले थोडे मागे थांबव लक्षदा समोर उजवीना कुणाल डाविना गोर्प्याचा सूरज सुट्टीमेकर चार सुटल्या गाड्या सुटल्या बघा गा पैठभर नवीन जोचा महतो पूर्ण गडा सुटला पैठभरना सुंदर वळामध्ये सुंदर अशी सुरुवात झाली उजवीला बघा जोडी पडती है भुंगा सोबत सरर है तिकड डाविना बिच्छू पाहतोय बिच्छू सोबत शॉट गोदरा बिंजूरचा सा, गोदरात सामान करी सुंदरमध्ये सुंदर अशी लढत काटाखी आणि आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साठी धन्यवाद काटाखीर लढत पाहायला मिळाली रणसंग्राम सुंदर अशी गाडी पाहिली अच्छा मैदानात कुमारी संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर सुनील शेठ पाटील घेसर यांचा सैराट माला, आणि सैराटसोबत स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगा अंबरनाथ